Good morning, students. How are you? I am sure you are fine. I am Bala Shindurkar, Jidla Parishad Primary School, Karalevasti Talukasti District, Bid. Students, today we are going to learn Standard 8 subject English, Unit Number 2.1. Try again. Introduction. William Edward Hickson was the famous British educational writer and poet. He was author of *Time and Faith*. He is telling us many importance of try again. His poem "Try Again" is very simple, in influential and reflective in this poem poet tell us some importance of way of success in case we fail so we will see on a ppt students listen here it is a lesson it is long form it is it is a lesson You should hate. लग्षे लग्षे यू शुड हेट हा एक धडा आहे तिथे पहि हा एक धडा आहे तुम्ही लक्ष अशाकडे ट्राय अगेन इफ ॲट फर्स्ट यू डू नॉट सक्सीड जर पहिल्यांदा तुम्हाला यश नाही आलं इफ ॲट फर्स्ट यू डू नॉट सक्सीड ट्राय अगेन पहिल्या प्रयत्नात जर यश नाही आलं पहिल्यांदा जर यश नाही आलं तर पुन्हा प्रयत्न करा देन युअर करेज यू शुड अपियर देन युअर करेज धैर्य धरा तुमचं धैर्य दिसलं पाहिजे त्यासाठी पुन्हा प्रयत्न करीत राहा और एक, यू विल परस्युअर ऑरी यू विल परसिअर चिकटीने काम करा परसिअर चिकटीने चिकटीने पर्सिअरचा अर्थ काय चिकाटीने काम करा यु विल कॉंकर युव कॉंकर नेवर फिअर नेवर फिअर चिकाटीने काम केलं तर तुम्ही नक्कीच जिंकाल यु विल कॉंकर त्यासाठी तुम्ही भिवू नका नेवर फिअर नेवर फिअर ट्राय अगेन त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल बाल मित्रांनो पुन्हा प्रयत्न करावा लागेल वन्स ऑर एकदा नाही तर दोनदा तो यू शुड फेल वन्स ऑर ट्विस दो यू शुड फेल अपयश एक आले एकदा दोन आले दोनदा आले तरी काय करायचं तुम्ही ट्राय अगेन पुन्हा प्रयत्न करायचा आहे वन्स ऑर टॉईस दो यू शुड फेल ट्राय अगेन एकदा अपयश आले दोनदा आले तरी तुम्हाला काय सांगायचंय काय करायचंय तुम्ही प्रयत्न सोडायचा नाही चिकाटी सोडायची नाही प्रयत्न करीत राहायचे यू इफ यू वूड ॲट लास्ट प्रिव्हिल इफ यू वूड ॲट लास्ट प्रिव्हिल ट्राय अगेन अखेरीस वर्चस्व गाजवा अखेरीस वर्चस्व गाजवा म्हणजे सारखा सारखा तुम्ही जर प्रयत्न केला तर तुमचं त्या तुमच्या प्रयत्नावर प्रभुत्व येतं वर्चस्व तुमचं त्याच्यावर गाजवलं जातं आणि त्यासाठी तुम्ही त्या काय करायचंय ट्राय अगेन ही यू वूड ऍट लास्ट प्रिव्हिल प्रिव्हिल म्हणजे प्रिव्हिल म्हणजे काय प्रिल वर्चस्व प्रभुत्व त्यासाठी तुम्ही काय करायचंय ट्राय वी स्ट्राईव इज नो डिस्ग्रेस टीज लॉन्ग फ्रॉम इट इज इज लॉन्ग फ्रॉर्म इज इट इज इट इज नो डिस्ग्रेस डिस्ग्रेस इफ वी स्ट्राईव झगडाव स्ट्राईव्ह इज झगड नाही तुम्हाला झगडावे लागले त्यात अपमान नसतो बालमित्रांनो तुम्हाला जर झगडावं लागलं तर त्याच्यामध्ये अपमान नसतो इट इज अ नो डिस्क्रेस तो अपमान नसतो हिप स्ट्रायू इट इज अ नोट्रेस लिसन लिसन द लेसन लिसन द पोयम हिप वी स्ट्रायू आपण जर चांगलं झगडलो तर तो काय कमीपणा नसतो इट इज अ नो डिस्क्रेस नेक्स्ट दो वी डो नॉट विन द रेस here, स्टुडंट दो वी do not win the race, आपल्याला शर्यत नाही जिंकता आली आपल्याला शर्यत नाही जिंकता आली दो we do not win the रेस what should we do in that case? व्हॉट शुल्ड we do in that केस आपल्याला जर शर्यत नाही जिंकता आली काय काय करता येईल बर वॉट शुड वी डू इन दैट केस ट्राय अगेन ट्राय स्टूडेंट लिसन इफ वी फाइंड युअर टास्क इज हार्ड इफ यू फाइंड युअर टास्क इज हार्ड तुमचे काम कठीण असल्याचे जर आढळ टास्क तुमचे काम हार्ड म्हणजे खूप म्हणजे अवघड इफ यू फाईन तुम्ही शोधा युअर टास्क इज हार्ड तुमचं काम खूप अडचणीच आहे किंवा खूप कष्ट करावं लागत आहे एफर्ट करावं लागत आहे परिश्रम घ्यावा लागत आहे तरी सुद्धा आपण प्रयत्न सोडायचा नाही ट्राय अगेन तुमचे काम कठीण असल्याचे आढळले तरी पुन्हा प्रयत्न करीत राहा ट्राय अगेन अगेन अँड अगेन नेक्स्ट टाइम टाइम विल ब्रिंग यू युवर रिवार्ड टाइम विल ब्रिंग यू स्टुडंट टाइम विल ब्रिंग यू युवर रिवार्ड एक वेळ तुमची येईल आणि तुमचा मोबदला तुम्हाला मिळून जाईल तुमचं बक्षीस तुम्हाला मिळेल टाइम विल ब्रिंग यू युवर रिवार्ड टाइम काय घेऊन येईल तुमचा तुमचं बक्षीस घेऊन येईल आणि त्यासाठी काय सांगितलं येईल या ठिकाणी तुम्हाला ट्राय अगेन टाइम विल ब्रिंग यू रिवॉर्ड ट्राय अगेन एक वेळ असेल तुमचा मोबदला तुम्हाला मिळेल टाइम तुमचा मोबदला घेऊन येईल आणि तुम्ही यशस्वी व्हाल पण त्यासाठी काय करायचं पुन्हा प्रयत्न करायचा आहे ऑल दॅट ऑदर ऑल कॅन डू ऑल दॅट ऑदर फॉल कॅन डू इतर लोक जे सर्व काही करू शकतात इतर लोक सर्व काही करू शकतात अदर फॉल सर्व काही करू शकतात विथ विथ व्हाय पेशन्स पेशन्स मिन्स संयम व्हॉट इज पेशन्स संयम व्हाय विथ पेशन्स मे नॉट यू मग संयम राखून धीर राखून तुम्ही जे काम करू ते काम तुम्ही करू शकता, शकत शकता। करू शकत नाही करू शकता संयम ठेवून राखून तुम्ही ते का करू शकत नाही ओनली कीप दिस रूल इन व्ह्यू फक्त एकच नेम लक्षात ठेवा ओनली कीप दिस रूल इन व्ह्यू तुमच्या दृष्टीत व्ह्यू व्ह्यू दृष्टीत बाय व्यू, व्यू? दुष्टित? यू वज डिस्टिक ओनली किप दिस रूल रूल नेम रूल नियम यू कीप धिस रूल इन युअर माइंड तुमच्या मनामध्ये तुम्ही एकच नेम ठेवा एकच लक्षात ठेवा काय लक्षात ठेवा कधी काय म्हणतो काय लक्षात ठेवा ट्राय अगेन पुन्हा प्रयत्न करा ट्राय अगेन अँड अगेन ट्राय अगेन ओनली किप दिसूल इन व्यू try again तुम्ही एकच नियम लक्षात ठेवा पुन्हा पुन्हा प्रयत्न करा कराय गिव यू सम एक्झाम आय गिव यू सम एक्झाम्पल्स रिलेटेड टू धिस पोयम आय गिव यू सम एक्झाम्पल्स रिलेटेड टू धीस पोयम यू नो यु नो सचिन तेंडुलकर रेज यूर हैंड यू नो सचिन तेंडुलकर विच इज गेम हिज क्रिकेट अवर मास्टर बास्टर भारत रत्न सचिन तेंडुलकर ग्रेट लाइन ग्रेट थॉट इज ग्रेट थॉट वॉट्स थॉट सी द ड्रीम वर्क हार एंड चेज द ड्रीम यू विड काय म्हणतात आपले सचिन तेंडुलकर भारतरत्न की तुम्ही प्रयत्न करा स्वप्ने पहा तुम्ही स्वप्ने पहा स्वप्न पाहायचं प्रयत्न करायचं नाही असं सांगणार नाही स्वप्ने पहा त्यासाठी कष्ट करा वर्क हार्ड तुम्ही जीवनामध्ये आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल यु नो नेक्स्ट रिलेटेड स्टोरी यु नो इन्सिन्सी स्प्लायडर यु नो INCVC spider climbed up the spot again. Spot. See here, Incivancy spider climbed up the water spot. Down came the rain and washed spider out. Out came the sun and dried up all the rain. And the Incivancy spider climbed up the spot again. Incivancy spider climbed up the water spot. Incivancy spider climbed up the wall. बाल मित्रांनो स्पायडर म्हणजे कोळी हे भिंतीवर चढत असताना अनेक वेळा खाली पडतो पण ही रिचड द टॉप ऑन द ऑल एक दिवस तो एक वेळेस तो भिंतीवर चढतो आणि यशस्वी होतो प्रयत्नांची तो प्रयत्न सोडत नाही तो सारखा सारखा तो प्रयत्न करतो आणि ही रिचड ऑन द टॉप ऑन नो नेक्स्ट एक्झाम्पल रिलेटेड देर ही ही वाज द वेरी ॉजीर वंडरिंग सर्च गार्डन दार्डन देर वाज अ लिटल वॉटर नीट ही कुड ड्रिंक इट त्याला पाणी घेता येत नाही चोचीने त्याच्या देर वॉज अ लिटल वॉटर नीट छोटं वॉटर असतं खाली पाणी असतं ते त्याला घेता येत नाही त्याच्या चोचणी ही थॉट ऑफ गुड आयडिया तो त्याला त्याच्या मनामध्ये थोडी चांगली आयडिया येते विचार येतो ही थोट अ गुड आयडिया आणि ही सम स्टोन्स इन टू इट इन टू इट वॉटर रोज ही शेजारी जे काय दगड पडलेले असते तो त्या भांड्यामध्ये टाकतो आणि मग पाणी वर येतं आणि वर आल्यानंतर तो तहान भागली जाते थस्टिक्रोची आणि मग तिथून तो निघून जातो आज सम क्वेश्चन डोंट टेल मी इन ब्रुपली रेज युअर हँड डोंट आनसर मी ग्रुपली आय वॉन्ट इनिविज्युअल आनसर ओके द अपोजिट वर्ल्ड यू नो अपोजिट वर्ल्ड फाईन द अपोजिट वर्ल्ड हिअर इज ए फर्स्ट वर्ड इज हियर हु टेल मी सक्सीड अपोजिट वर्ल्ड टेल मी It is very simply uh, what succeed, fail, very good, fail. And next, what is here, opposite word, punishment. Punishment, you should tell me, succeed, fail, punishment, reward, opposite word, reward, courage, which is word, opposite word, courage, fear. Rage here, and next stop. Fourth what is here. Stop. Stop. pursuer And last five what is here. Lose. i word is here? Lose. Lose. Who tell me? Lose opposite word. Student, you should tell me. Lose. Notes opposite word, win, very good, win. So, we will see here poem, and I will ask you some questions on a whiteboard. I will request you, see the whiteboard. Students see here, I will ask them some questions you know complete the lines with the proper word in this poem I related uh, related here is a related words first this is a lesson i read then you should tell me correct word proper word complete the lines with the proper word filling the blanks it is. This means it is. This means it is. It's a lesson you should dash dash try again. This is the first questions here, filling the blanks. And you should tell you should uh, tell me. It's a lesson you should. I ask some raise your hand. No grouply. I want uh, answer individually. I want answer individually. Heed. Heed. First blank is here. Heed. H double E D. Heed. H double -E Heed. Okay? We will see. यू विल कॉकर यू विल कॉकर नेव्हर डॅश डॅश टेल मी करेक्ट वर्ल्ड टेल मी करेक्ट वर्ल्ड फिलिंग द ब्लँक्स सेकंड क्वेश्चन यू विल कॉकर नेव्हर नेव्हर फिअर वेरी गुड फिअर F E A R fear is a correct word, a proper word in this paragraph. Correct word. And next third is here. Read, see here. If we strive, if we strive, it is a no. Dash dash. It is a no. Dash dash. It is a no digest. What is the word? Correct word? Tell me, which is correct word? You should tell me which is correct word in this uh, filling the blanks. If we try you? It is a no. It is a no. Disgrace. Okay, very nice. This grace. फिलिंग दैक्स प्रॉपर वर्ड इन दिस पैराग्राफ टाइम विल ब्रिंग यू यूर रिवार करेक्ट रिवार Very nice, you will, you have given very nice answer here. First is, you will conquer never fear, correct? You will strive, peace, no disgrace, and time will bring you reward, very nice. Students, I will give you homework. I will give you homework. What is a What's the lead to success? What's the lead to success? This is a homework of you. Tomorrow, you will bring this homework. What is the lead to success? What is the lead to success? Tomorrow, you bring this homework. Thank you.